आकाशवाणी मुंबई. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहोत.
आणि रश्मी पाटकर
ठळक बातम्या. ओला दुष्काळ जाहीर करणं नियमात बसत नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. तरीही दुष्काळाच्या सवलती लागू करण्याचं आश्वासन. राज्याचा ऊस गाळप हंगाम 1 नोव्हेंबरपासून 3550 रुपये FRP निश्चित. नैऋत्य मोसमी पावसाचा राज्यातला परतीचा प्रवास येत्या काही दिवसात सुरू होणार. औद्योगिक, वाणिज्यिक आणि इतर वर्गवारीतल्या ग्राहकांकडून वीज वापरावर अतिरिक्त वीज विक्री कर आकारायला मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. नाणेफेक जिंकून श्रीलंकेकडून भारताला फलंदाजीसाठी पाचारण.
राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करणं नियमात बसत नाही. मात्र दुष्काळासाठी ज्या सवलती लागू केल्या जातात तशा सवलती लागू केल्या जातील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत मंत्रिमंडळ बैठकीनंतर वार्ताहरांशी बोलत होते.
सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही, म्हणजे दुष्काळ तर ज्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. पुढच्या 2-3 दिवसात नुकसानीची सर्व माहिती राज्य सरकारला मिळेल. त्यानंतर मदतीची घोषणा पुढच्या आठवड्यात करू, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्र सरकारकडे नुकसानीचा अहवाल पाठवला जाईल, मात्र दिल्लीच्या मदतीची वाट न पाहता राज्य सरकार आपदग्रस्तांची मदत करेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर वसुली न करण्याचे निर्देश बँकांना दिल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या 33 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा जास्त फटका बसला आहे. प्राथमिक अंदाजानुसार 1.25 ते 1.5 कोटी एकर क्षेत्राचं नुकसान झालं आहे. पंचनामे करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून पंचनामा पूर्ण झालेल्या ठिकाणी शेतकऱ्यांना 2,250 कोटी रुपयांची मदत आतापर्यंत दिली आहे, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी एक दिवसाचं वेतन मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये मदत देणार आहेत. यातून 6 कोटी रुपयांहून अधिक निधी जमा होईल, असं ते म्हणाले.
राज्यात अतिवृष्टी झाल्यामुळे यंदाचा ऊस गाळप हंगाम 1 नोव्हेंबरपासून सुरू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत घेण्यात आला.
तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रतिटन 10 रुपये आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रतिटन 5 रुपये कपात करण्याचा निर्णयही या बैठकीत झाला. यंदा गाळप होणाऱ्या ऊसाकरता प्रति मेट्रिक टन 3,550 रुपये FRP तर बेसिक उताऱ्यासाठी अतिरिक्त रक्कम दिली जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गेल्या हंगामात सुमारे 200 साखर कारखान्यांनी गाळप घेतलं असून यामध्ये 99 सहकारी आणि 101 खाजगी कारखान्यांचा समावेश होता. शेतकऱ्यांना 31,301 कोटी रुपयांची FRP अदा करण्यात आली आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
देशातल्या ऊस लागवडीशी संबंधित आव्हानांवर उपाय शोधण्यासाठी भारतीय कृषी संशोधन परिषदेअंतर्गत एक विशेष पथक स्थापन केलं जाईल, असं केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घोषित केलं आहे. ते आज नवी दिल्लीत शाश्वत ऊस व्यवस्थेवरच्या राष्ट्रीय सल्लामसलत बैठकीला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करत होते. हे पथक शेतकरी, वैज्ञानिक आणि कृषी क्षेत्राशी संबंधित लाभधारकांच्या सूचनांना अनुसरून ऊस उत्पादन धोरण आणि संशोधन विषयक दिशानिर्देश तयार करेल, असं ते यावेळी म्हणाले.
राज्यात अनेक ठिकाणी पाऊस ओसरला असून पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी विविध धरणांमधून विसर्ग केला जात आहे. पाण्याच्या विसर्गामुळे नद्यांच्या पातळीतली वाढ लक्षात घेऊन छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बीड, परभणी, सोलापूर, नांदेड आणि गडचिरोली जिल्ह्यात मदत आणि बचाव कार्यासाठी पथकं तैनात केली आहेत, अशी माहिती राज्य आपत्कालीन कार्य केंद्रानं दिली आहे. यासंदर्भात अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
नाशिक जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे तब्बल 2,47,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र बाधित झालं आहे. अतिवृष्टीमुळे कांदा, द्राक्षबाग, फुलशेती तसंच भातशेतीचं मोठं नुकसान झालं आहे. धुळे जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतीसह घरांचं मोठं नुकसान झालं आहे. त्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं पूर्ण करून आर्थिक मदत द्यावी या मागणीसाठी जिल्ह्यातल्या विविध संघटनांनी आज आंदोलन केलं. जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या आर्थिक नुकसानीची भरपाई करण्याची मागणी करत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. धाराशिव जिल्ह्यात लोहारा तालुक्यात मौजे नागूर इथं पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या बालाजी व्यंकट मोरे या शेतकऱ्याच्या कुटुंबाला जिल्हा प्रशासनाने 4 लाख रुपयांची आर्थिक मदत केली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा तालुक्यातल्या माऊली प्रतिष्ठाननं मुख्यमंत्री सहाय्यता निधीला 1,01,111 रुपये दिले आहेत.
नैऋत्य मोसमी पावसाचा राज्यातला परतीचा प्रवास येत्या काही दिवसात सुरू होईल. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजपर्यंत गुजरातच्या बहुतांश भागातून हा पाऊस परतला आहे. त्यानंतर 5 ऑक्टोबरपर्यंत उत्तर महाराष्ट्रातून तर 10 ऑक्टोबरपर्यंत राज्याच्या बहुतांश भागातून मान्सून परत जाईल. ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत संपूर्ण देशातून मान्सून माघारीचा प्रवास पूर्ण करेल, असा हवामान विभागाचा अंदाज आहे. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी, मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल, असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. औद्योगिक, वाणिज्यिक आणि इतर वर्गवारीतल्या ग्राहकांकडून वीज वापरावर अतिरिक्त वीज विक्री कर आकारायला आज मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. सध्या प्रत्येक युनिटमागे सुमारे 11 पैसे वसूल केले जात होते. त्यात दर युनिटमागे सुमारे 10 पैसे इतकी वाढ होणार असल्यानं हा कर 21 पैसे होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला. राज्यातल्या वीज कंपन्यांनी विक्री केलेल्या विजेवर हा अतिरिक्त विक्री कर लागू केला जाईल. यातून प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेकरता निधी मिळवता येईल आणि राज्यातल्या कृषी पंपांना पुरेशी वीज उपलब्ध झाल्यानं शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करता येईल. राज्यात कर्करोगग्रस्तांना दर्जेदार उपचार उपलब्ध व्हावेत यासाठी सर्वसमावेशक कर्करोग सेवा धोरण निश्चित करण्यात आलं आहे. यासाठी महाकेअर अर्थात Maharashtra Cancer Care Research and Education Foundation he company स्थापन केली जाणार आहे. या माध्यमातून राज्यभरात 18 रुग्णालयांमध्ये कर्करोगाशी निगडीत विशेषोपचार उपलब्ध करून दिले जातील. यामुळे राज्यात कर्करोगाशी संबंधित डे केअर केंद्रांच्या संख्येत मोठी वाढ होणार आहे. महाराष्ट्र जागतिक क्षमता केंद्र धोरण 2025ला मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या धोरणामुळे राज्यात 50,600 कोटी रुपयांची गुंतवणूक आणि त्यातून सुमारे 4 लाख रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. या धोरणाचा कालावधी 2025 ते 2030 असा राहणार आहे. राज्यात सध्या 400 जागतिक क्षमता केंद्र असून त्यामधून सुमारे 4 लाख लोकांना रोजगार मिळालेला आहे. या धोरण कालावधीत आणखी 400 नवीन जागतिक क्षमता केंद्र स्थापन करणं, 4 लाख कुशल रोजगार निर्मिती करणं, नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर यासारख्या शहरांमध्ये जागतिक क्षमता केंद्रांचा विस्तार करणं ही या धोरणाची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. राज्याच्या विकासाला आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाची जोड देऊन एकात्मिक आणि नियोजनबद्ध गती देण्यासाठी महाजिओटेक महामंडळ स्थापन करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.
सर्पदंशावर हाफकिन संस्थेनं तयार केलेली लस प्रभावी आणि परिणामकारक असून सध्या हाफकिनकडे या लशीच्या 1.5 लाख मात्रा तयार आहेत. त्यांची खरेदी महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणानं करावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिले. त्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाच्या प्रश्नांसंदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. केंद्र सरकारकडून पोलिओ लशीच्या 26 कोटी 80 लाख मात्रांची मागणी आहे. या लशीची निर्मिती करण्यासाठी हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाला हाफकिन खरेदी कक्षाच्या 2% उपकरातून 25 कोटी रुपयांचा निधी द्यायला या बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली.
सेवा पर्व या विशेष मालिकेत आज ऐकूया ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचा अंतराळातल्या ऐतिहासिक प्रवासाविषयी.
देशातल्या अंतराळ संशोधन क्षेत्रात अनेक महत्वाकांक्षी उपक्रम सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचा अंतराळ स्थानकावरचा प्रवास. शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरलेत. या यशाचं कौतुक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारताच्या मानवी अंतराळ मोहिमेचं पहिलं पाऊल असं केलं आहे.
आज मैं विश्वास से कह सकता हूं कि ये भारत के गगनयान मिशन की सफलता का पहला अध्याय है. आपकी यह ऐतिहासिक यात्रा सिर्फ अंतरिक्ष तक सीमित नहीं है. यह हमारी विकसित भारत की यात्रा को तेज गति और नई मजबूती देगी.
शुक्ला आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अंतराळात विविध प्रयोग केले. भविष्यातल्या अंतराळ मोहिमांसाठी त्यांच्या संशोधनाचे निष्कर्ष उपयोगाचे ठरणार आहेत. भारताच्या आगामी अंतराळ मोहिमेबद्दल शुभांशु शुक्ला म्हणाले,
हमारी ह्यूमन स्पेस मिशन की जो यात्रा है वो बहुत लंबी है और बहुत कठिन भी है, लेकिन मैं आपको विश्वास दिलाता हूं कि अगर हम निश्चय कर लें तो तारा अपि प्राप्यन्ते, even stars are attainable.
Shubhanshu शुक्लांचा हा अंतराळ प्रवास भारताच्या भविष्यातल्या मानवी अंतराळ मोहिमा, चांद्र मोहिमा, भारतीय अंतराळ स्थानक यासारख्या मोहिमांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
सेवा पर्व 2025 विकसित भारत के रंग कला के संग या उपक्रमांतर्गत आज मुंबईत एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. गेटवे ऑफ इंडिया इथं झालेल्या या कार्यशाळेत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शाळेतले 750 विद्यार्थी तसंच जे जे कला महाविद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले होते.
मुंबईत मालाड इथल्या महानगरपालिकेच्या मनोहर देसाई रुग्णालयात आज स्वस्थ नारी सशक्त परिवार योजनेअंतर्गत महिला आणि बालकांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात गर्भवती महिलांची आणि लहान मुलांची तपासणी आणि लसीकरण करण्यात आलं. तसंच आहार तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. या उपक्रमाअंतर्गत हिंगोली जिल्ह्यात विविध ठिकाणी आरोग्य शिबिरं आयोजित करण्यात आली आहेत. कळमनुरी तालुक्यात आखाडा बाळापूर इथल्या ग्रामीण रुग्णालयात आज 530 महिला आणि 60 बालकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. वसमत, औंढा, कळमनुरी इथलं उपजिल्हा रुग्णालय, महिला रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालयातही हा उपक्रम राबवण्यात आला.
आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आज सुरुवात झाली. या स्पर्धेतला पहिला सामना गुवाहाटी इथं भारत आणि श्रीलंका यांच्यात सुरू आहे. श्रीलंकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. भारताची सुरुवात खराब झाली. स्मृती मंधाना 8 धावा काढून बाद झाली. भारताच्या 10 षटकात 1 बाद 43 धावा झाल्या असताना मैदान ओलं असल्यानं खेळ थांबवावा लागला. पुन्हा खेळ सुरू झाल्यावरही भारतीय संघाचा डाव उभारी घेऊ शकला नाही. प्रतिका रावल 37 तर हरलीन देओल 48 धावांवर बाद झाली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारतीय संघाच्या 39 षटकात 6 बाद 204 धावा झाल्या होत्या. भारत आणि श्रीलंका या देशांसह ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, न्यूझीलंड, दक्षिण आफ्रिका, बांगलादेश आणि पाकिस्तानच्या महिला संघांमध्ये प्राथमिक फेरीचे 28 सामने या स्पर्धेत होतील.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या पंचायत समिती सभापतीपदासाठीची आरक्षण सोडत आज काढण्यात आली. दापोली पंचायत समिती सभापतीपद इतर मागासवर्ग, राजापूर पंचायत समिती सभापतीपद इतर मागासवर्ग महिलेसाठी आरक्षित ठेवण्यात आलं आहे. मंडणगड, संगमेश्वर, लांजा आणि खेड पंचायत समिती सभापतीपद महिलांसाठी आरक्षित आहे.
आज आंतरराष्ट्रीय अनुवाद दिवस साजरा होत आहे. विविध देशांमध्ये बोलल्या जाणाऱ्या भाषा अनुवादित करणाऱ्या भाषातज्ज्ञांच्या कामाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. भाषांतरकार हे भाषा आणि पर्यायानं विविध संस्कृतीला जोडणाऱ्या पुलांचं काम करतात, असं प्रतिपादन अनुवादासाठी साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखिका सोनाली नवांगुळ यांनी आकाशवाणीशी बोलताना केलं.
अनुवाद ही खरं तर खूप व्यक्तिगत प्रेरणेतून केलेली कृती असली तरी तिला खूप मोठा अर्थ तयार होतो आणि वेगवेगळ्या भाषेत चालणारी जी सगळे आतले उमाळे आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की अनुवाद हा केवळ भाषेतून दुसऱ्या भाषेत करायची कृती नाही, त्याचा रंगगंधासहित नेलेला फक्त ऐवज नव्हे तर संस्कृतीचे सगळे कंगोरे समजून घे, ती वाहती ठेवण्यासाठी आणि तिला नवे संदर्भ मिळण्यासाठी एक जबाबदार प्रयत्न सुद्धा आहे आणि दोन वेगळ्या जगांना जोडण्याचा पूल सुद्धा आहे.
पुढच्या वर्षी होणाऱ्या विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी प्रदेश काँग्रेसनं समन्वयकांची नियुक्ती केली आहे. पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी बाळासाहेब थोरात यांची समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नागपूर पदवीधर मतदारसंघासाठी सतेज उर्फ बंटी पाटील, छत्रपती संभाजीनगर पदवीधर मतदारसंघासाठी डॉ सुनील देशमुख तर अमरावती शिक्षक मतदारसंघासाठी एम. एम. शेख यांची नियुक्ती केली असल्याचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीनं कळवलं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गावर आज कार आणि दुचाकीच्या अपघातात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला तर दोन जण जखमी झालेत. यामुळे संतप्त झालेल्या मृतांच्या नातेवाईकांनी मृतदेह महामार्गावर ठेवून आंदोलन केलं. त्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ओला दुष्काळ जाहीर करणं नियमात बसत नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण, तरीही दुष्काळाच्या सवलती लागू करण्याचं आश्वासन. राज्याचा ऊस गाळप हंगाम 1 नोव्हेंबरपासून, 3550 रुपये FRP निश्चित. नैऋत्य मोसमी पावसाचा राज्यातला परतीचा प्रवास येत्या काही दिवसात सुरू होणार. औद्योगिक, वाणिज्यिक आणि इतर वर्गवारीतल्या ग्राहकांकडून वीज वापरावर अतिरिक्त वीज विक्री कर आकारायला मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. नाणेफेक जिंकून श्रीलंकेकडून भारताला फलंदाजीसाठी पाचारण. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
नमस्कार.